दर्शक दर्शक. जेवतोय ना.
हो जरा दाजींचा फोन.
हॅलो, बोला. नाही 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 नाही, निघालोय, डिझेल टाकीतोय डिझेल. ओतूरला ओतूरला. हा हा, अजून अर्धा तास लागेल. अरे या या झोपलेल्या यांना बळ उठवलं. हा, येतात ते कुमशेतवाल्यांना घेऊन येतो आणि तसंच मग इकडे येतो. हा चालेल. हम्म. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तू चाली काय लायला? हम्म. Marathi comedy, Marathi comedy reels, hi ताई, हाय हाय. हर्षू फॅमिली लोक कुठे चालला? अक्कलकोट, अक्कलकोट गांगणापूरला चाललेलो आहोत. अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर, पंढरपूर. श्री स्वामी समर्थ सर्वांना. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गाववाले गाववाले चला फिरायला, स्वामींच्या दर्शनासाठी चाललेलो आहोत. मराठी कॉमेडी रील्स, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. झाले का जेवण सर्वांचे? जेवण झाले का? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
कॉमेंट्स करा मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करा.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हो, चला फिरायला.
हो, चला फिरायला चला, चला फिरायला चला.
हो हो, फिरायला चला.
जेवण झालं का? हो, जेवण झालं.
जेवण झाले, जेवण केले.
जेवण करून आता नुकतंच निघालो आहोत. ताई कुठं आहेत? ह्या ताई आहेत पाठीमाग.
दिसतंय का? श्री स्वामी समर्थ.
मराठी मराठी कॉमेडी रीलच्या ताई आहेत ना.
हा हा. श्री स्वामी समर्थ.
चॅनलला चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बघते मी कॉमेंट्स बघते.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
माझं
झाले का सर्वांचे जेवण? झाले का जेवण? झालं का सर्वांचं मित्रांनो? जेवण झालं का सर्वांचं? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कुठं गेले सर्व आपले फॅमिलीचे मेंबर? कुठे गेले? कुठे गेले सर्व फॅमिलीचे मेंबर? कॉमेंट करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. काय रे, पाहिजे पाहिजे?
काय म्हणले दाजी?
काही नाही, कुठे म्हटलं येऊ का पाठापर्यंत पायी पायी चालत.
टोमनेच मारणार आहेत आता. दाखवा मोबाईल कुठे.
लाईव्ह पाहत्यात.
कोण आहे?
दाजी. श्री स्वामी समर्थ सर्वांना. लाईक करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार भैया ताई, स्वराताई नमस्कार, नमस्कार. स्वराताई नमस्कार करत आहेत.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
स्वराताई नमस्कार. झाले का जेवण? जेवण झाले का स्वराताई?
सीधा चला, सीधा चला.
श्री स्वामी समर्थ स्वराताई, श्री स्वामी समर्थ.
सीधा.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक केले.
लाईक डन केला म्हणतात. धन्यवाद, धन्यवाद.
नाही दिसत नाही.
Ashwini Somoshi comedy channel आहे. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो.
दर्शन करण्यासाठी,
हो, दार बंद करा.
स्वामींचं दर्शन करण्यासाठी चला सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. हो, जेवण झाले भैया. धन्यवाद मी स्वराताई लाईव्हला आल्याबद्दल. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद स्वराताई. चला, अक्कलकोटला चाललेलो आहोत आम्ही स्वामी दर्शन करण्यासाठी. चलो अक्कलकोट. झोपले का सगळे आपले युट्यूब फॅमिली? झोपले का मित्रांनो? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
लाईव्ह बघा म्हणजे कळत कुठपर्यंत आलो आम्ही.
हा, लाईक करा मित्रांनो, लाईक करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे.
जाने जाने फोन आताच करून घ्या. कोणाच आणणार सगळं आमच्या इथं.
चलो अक्कलकोट, अक्कलकोटला चला मित्रांनो, चला अक्कलकोटला चला. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री गुरुदेव दत्त. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. <coughs> छान छान कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. झालं का सर्वांचं जेवण? जेवण झालं का सर्वांचं? माऊली ॲटो राजेश जाधव, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा. राजेश दादा, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे. राजेश दादा, आपल्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला असा सपोर्ट करत राहा अश्विनी सोमोशी चॅनलला. संदीप दादा नमस्कार, दाजी नमस्कार, ताई नमस्कार, नमस्कार संदीप दादा. चला अक्कलकोटला चला संदीप दादा, स्वामींच्या दर्शनासाठी चाललेलो आहोत. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. असाच सपोर्ट करा. खूप खूप छान सपोर्ट करताय तुम्ही, धन्यवाद त्यासाठी, मनापासून आभारी आहे. जेवण झालं का? हो दादा, संदीप दादा जेवण झालं. तुमचं जेवण झालं का संदीप दादा? नमस्कार सर्वांना. आपल्या एस मराठे शिवकन्या, तुमच्या अश्विनीताई सर्वांना नमस्कार बोलत आहे. प्रशांत प्रशांत दादा नमस्कार, नमस्कार प्रशांत दादा. आमचं जेवण झालं दाजी, धन्यवाद धन्यवाद. दाजी चाललेले आहेत तुमच्या अक्कलकोटला, चला सर्वांनी. माझी बहीण कशी आहे? तुमची बहीण छान आहे. दिसली का तुमची बहीण? नमस्कार सर्वांना.
मस्त मस्त, एकच नंबर आहे. दाजी बरोबर असल्यानंतर एकच नंबर आहे.
एकच नंबर आहे तुमची बहीण. ब्लॅक पार्टनर 1234 नमस्कार नमस्कार. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझी ताई कशी आहे दाजी? सांग संदीप दादांना कशी आहे?
एकच नंबर, एकच नंबर, मस्त.
छान.
मी पण तुम्हाला सर्वांना नमस्कार घातला आहे. माझ्याजवळ पण रिप्लाय देते, कॉमेंट्स वाचते तुमच्या त्यांच्या.
आहे.
तुमची ताई छान आहे. चला सर्वांनी अक्कलकोटला. खूप छान ताई, धन्यवाद धन्यवाद.
सर्वांना श्री स्वामी समर्थ.
सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोटला चाललेलो आहोत. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. ताई पण छान आहे. बनकर फाटा.
बंद कर ना.
ताई पण छान आहे, दाजी पण छान आहे. दोघांनाही हात जोडून नमस्कार नमस्कार नमस्कार. संदीप दादा, बहीण विसरली भावाला. प्रशांत दादा काय म्हणतात?
काय?
बहीण विसरली भावाला.
मावशी लाडू बनवताना आठवण काढलेली तुमची.
रेकॉर्डेड लाईव्ह जाऊन पहा, तुमची आठवण काढलेली होती.
लाईव्ह होती चालू नव्हता ते. नाही, लाईव्ह लाईव्ह नव्हतं चालू. त्याच्या आधी आपले लाडू बांधून झाले. स्वामींसाठी लाडू बनवत होते त्यावेळेस मी आठवण काढलेली. राजू भाऊ आले, नमस्कार राजू भाऊ, श्री स्वामी समर्थ.
संदीप दादा म्हणतात व्हिडिओ खूप छान आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
राजू दादा चला अक्कलकोटला चला. श्री स्वामी समर्थ. लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
राजू दादा झोपले नाही का अजून?
रवी दादा आले असते ना इतक्या वेळात.
मग इतक्या वेळात तुम्ही आले असते राजू दादा.
आता निघाले बघा आम्ही.
संदीप दादा म्हणतात बघितले ताई लाडू, हो का दादा, धन्यवाद.
हा, राजू भाऊंना मी म्हटलेलं ना, प्रशांत दादा आलेच नाही, बरेच दिवस झाले.
राजू दादा बोले सर्वांना नमस्कार नमस्कार. कुठवर गेले? आताच निघालोय, 10 मिनिटं झाले.
ओ कुठला आहे? सॉरी.
ओतूर पार करून आता आमच्या गावाला चाललोय, शिरोलीला चाललोय. तिकडनं काही पाहुणे घ्यायचेत. संदीप दादा, आपले संदीप दादा तुम्हाला नमस्कार करत आहेत.
जावई घ्यायची, मागची जावई.
भाचे जावई, भाचे जावई घ्यायचेत.
गोकू भाऊंना माहिती आहे फक्त मागची जावई.
हो का? हो हो.
आशुताई, आशुताई नमस्कार. जेवण झाले का? हो हो ताई, जेवण झाले. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. सावकाश जा राजू दादा, चालतंय हो नक्कीच. आशुताई चॅनलला नवीन आहात, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ तुम्हाला.
पुढे हे कुमशीत हॉटेल आहे काय?
कुठून आहात तुम्ही?
हा, बिल्डिंग आहे.
आशुताई, कुठून आहात तुम्ही? मयुरी जाधव, काय चालू आहे तुझं दादा?
काय नाही, प्रवास चालू आहे.
जेवण झालं का? हो, जेवण झालं.
प्रवास चालू आहे, प्रवास.
अक्कलकोटला चाललेलो आहोत स्वामींचं दर्शन करण्यासाठी.
काहीतरी झालं ना, चला.
राजू दादा फुले, श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला आलं का?
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कुमशेत फाट्याच्या तिथून आत गे रे सोन्या.
मग पहिले कुमशेतला ना?
हा. चला तर मित्रांनो, बाय सर्वांना. स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले व्हिडिओ पाहत राहा. Ashwini Somoshi comedy channel आहे. बाय सर्वांना. आशुताई कालो, आशुताई कुठून आहात आपण? काय मेसेज केला काही समजला नाही. आशुताई कुठून आहात आपण? संदीप दादा म्हणत आळे फाटा बोटा संगमनेर. हो हो राजू दादा. संदीप दादा म्हणत आहेत बाय ताई दाजी, बाय बाय.
इथूनच ना?
हा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
कुठलं हे? लंबोदर याच का? यानेच आपल्याला कॉमेंट केली आहे का?
काय?
लंबोदर.
हा, केलो केलो, काय केलो? Bye, good night, good night Raju दादा. संदीप दादा म्हणतात बाय सगळ्यांना, बाय. चला आम्ही पण लाईव्ह बंद करत आहोत. धन्यवाद सर्वांना. बाय, शुभरात्री.